नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या ग्रामसेवक भरतीमध्ये काही तांत्रिक प्रश्न विचारण्यात आले होते, ते सर्व क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यासाठी कोणती योजना चालू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2, पंतप्रधान फसल बीमा योजना ही महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यासाठी चालू केली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. प्रश्न क्रमांक तिसरा, धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कार्यकाल हा किती असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, 2.5 वर्ष हा जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा कार्यकाल असतो. प्रश्न क्रमांक पाचवा, मातीची अहना रोखण्यासाठी कोणते पीक घेतले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, हळद हे पीक मातीची अहना रोखण्यासाठी घेतले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, निरोगी राहण्यासाठी दररोज किती ग्लास प्यावे लागते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, निरोगी राहण्यास दररोज एकूण 5 ग्लास प्यावे लागते. प्रश्न क्रमांक सातवा, खोडवा पुढीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, खोडवा हे ऊस या पिकाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठवा, धवल क्रांती हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे?
तर ऑप्शन क्रमांक 2 दूध उत्पादक यांच्याशी धवल क्रांती हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 9, सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव हा कोणत्या पंतप्रधानाविरोधात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 इंदिरा गांधी या पंतप्रधानाविरोधामध्ये सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव हा आला होता. प्रश्न क्रमांक 10, सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? तर सफरचंदामध्ये ऑप्शन क्रमांक 3 मेलिक हे आम्ल असते. प्रश्न क्रमांक 11, 20 लाख लोकसंख्येपेक्षा कमी असलेल्या पंचायत राजची रचना ही कशी करावी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, 20 लाख लोकसंख्येपेक्षा कमी असलेल्या पंचायत राजची रचना ही त्रिस्तरीय करावी. प्रश्न क्रमांक 12, भारतातील जैवविविधतेचे आगार कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, पश्चिम घाट हे भारतातील जैवविविधतेचे आगार आहे. प्रश्न क्रमांक 13, शेळीचा वाण पुढीलपैकी आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, बीटल हे शेळीचा वाण आहे. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, 50% हे महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये महिलांना आरक्षण आहे. प्रश्न क्रमांक 15, अटल पेन्शन योजना ही कोणत्या वयोगटासाठी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, 18 ते 40 या वयोगटासाठी अटल पेन्शन योजना ही आहे. प्रश्न क्रमांक 16, जमीन खोदणी अवजार हे पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, कुदळ हे जमीन खोदणी अवजार आहे. प्रश्न क्रमांक 17, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था आहे. प्रश्न क्रमांक 18, ग्राम विकासाचे अद्भुत मानले जाणारे पुढीलपैकी कोणते गाव आहे?
तर ऑप्शन क्रमांक 3 हिवरे बाजार हे ग्रामविकासाचे अद्भुत मानले जाणारे गाव आहे. प्रश्न क्रमांक 19, CPUचे घटक खालीलपैकी कोणते आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ALU, CU आणि मेमरी हे CPUचे घटक आहेत. प्रश्न क्रमांक 20, कापूस लाल कीड नियंत्रणासाठी कोणते पीक घेतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कापूस लाल कीड नियंत्रणासाठी बाजरी हे पीक घेतात. प्रश्न क्रमांक 21, माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी ही केव्हा झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 13 ऑक्टोबर 2005मध्ये माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी झाली. प्रश्न क्रमांक 22, वाळूसार वाळवंटातील चिकणमातीच्या घरास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 घोड असे वाळूसार वाळवंटातील चिकणमातीच्या घरास म्हणतात. प्रश्न क्रमांक 23, पुढीलपैकी कोणता एक ब्राउझरचा प्रकार नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 विंडो हा ब्राउझरचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक 24, नमो शेतकरी महासन्मान योजना ही कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 28 जुलै 2023मध्ये नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक 25, वनस्पती या कोणत्या स्वरूपात नायट्रोजन घेतात? तर ऑप्शन क्रमांक 1 वनस्पती या नायट्रेट या स्वरूपामध्ये नायट्रोजन घेतात.